चला तर मग आपण संक्रांत स्पेशल भोगीची भाजी बनवूया. थोडेसे तीळ भाजून घेऊ. एक कांदा, लालसर सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेऊ. कांदा चांगला भाजून घेतलाय. खोबरंही लालसर कलर येईपर्यंत भाजून घेऊ. खोबरंही भाजून घेतलं आहे. कोथिंबीर, आलं, लसूण हे थोडस परतून घेऊ. हे मिश्रण आपण बारीक करून घेऊ. खोबरं, कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण, भाजलेले तीळ हे वाटण एकत्र बारीक करून घेऊ. आता आपण भाजीला फोडणी देऊ. इथे मी 3-4 चमचे तेल घेतला आहे आणि हा बारीक करून घेतलेला मसाला आपण याच्यात परतून घेऊ. यामध्ये मसाले टाकू. हळद, 1-2 चमचे लाल तिखट, घरी केलेला काळा मसाला, धने पावडर, हिंग. हे मसाले 5 ते 7 मिनिट चांगले परतून घेऊ. किती छान मस्त असा आपला मसाला भाजून तयार आहे. यामध्ये आपण भाज्या टाकून घेऊ. आता यामध्ये आपण भाज्या टाकू. वटाणा, हरभरा, गाजर, वांगी, हिरवा वाल, बोरही टाकतात. हे बोर आपण बारीक करून चिरून टाकू. बोर चिरून घेतला आहे ते पण आपण त्याच्यात टाकू. खूप छान असा वास येत आहे भाजीचा. यामध्ये आपण गरम पाणी टाकू.
चवीपुरते मीठ, वरून खूप सारी कोथिंबीर आणि झाकण ठेवून एक 20 ते 25 मिनिट भाजी चांगली शिजून देऊ. आता थोडेसे वरून तीळही टाकलेले आहे. आपली भोगीची भाजी तयार आहे. ही आपली भाजी तयार झाली आहे. हिरव्या भाज्या, ताजे गाजर, वांगी, मटार आणि पारंपरिक मसाल्याचा सुगंध मेळ असलेली ही भाजी आरोग्यदायी आणि खूप चविष्ट लागते. हिवाळ्यातील ताज्या भाज्यांचा आनंद देणारी भोगीची भाजी संक्रांतीच्या जेवणाला खास बनते. गरम भाकरी किंवा चपातीसोबत ही भाजी सणाची परिपूर्ण मेजवानी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा कमेंटही करा.